47वी महाराष्ट्र राज्य वरिष्ठ गट टेनिकाईट अजिंक्यपद स्पर्धेसाठी चंद्रपूर जिल्ह्यातील संजय गांधी विद्यालय पेलोरा मुलींचा संघाची निवड झाली आहे. उदगीर येथे होणाऱ्या महाराष्ट्र राज्य वरिष्ठ गट टेनिकाईट स्पर्धेसाठी मुलींनी उंच भरारी घेतली. सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. ही स्पर्धा 23 ते 25 डिसेंबर उदगीर, लातूर येथे होणार आहे. या संघामध्ये कर्णधारपदी तनुश्री धानोरकर यांची निवड करण्यात आली आहे. या संघात आचल तुरानकर, भाग्यश्री वांढरे, भार्गवी धागे, आचल दाते, योगिनी आडकिने या खेळाडूंचा समावेश आहे. तसेच संघ प्रशिक्षक म्हणून संघमित्रा वाघमारे यांची निवड झाली आहे. निवड झालेल्या खेळाडूचे संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजू वासेकर, उपाध्यक्ष बबन भोयर, संघटनेचे सचिव राकेश ठावरी, कोषाध्यक्ष श्रीकृष्ण कोडापे, अजय जरीले, केतन ढासले, सोनाली कोरंगे, संजय गांधी विद्यालय पेलोरा मुख्याध्यापक संजय गाडगे, कन्नमवार, महेंद्र बोबडे, बामणे, अमोल, संतोष तुरानकर, शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज नांदाफाटा मुख्याध्यापक डिसुजा, रत्नाकर चटप, प्रमोद वाघाडे, प्रकाश उपरे यांनी खेळाडूंचे अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
राज्यस्तरीय टेनिकॉइट स्पर्धा होणाऱ्या स्पर्धेसाठी दिनांक 23 डिसेंबर ते 25 डिसेंबरपर्यंत लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे महाराष्ट्र राज्य टेनिकॉइट स्पर्धा सुरू होत आहे आणि त्या स्पर्धेसाठी संजय गांधी विद्यालय पेलोरा येथील विद्यार्थिनी तनुश्री धानोरकर, आचल दाते, आचल तुरणकर, मार्गवी गागे आणि भाग्यश्री वांढरे यांची निवड झाली आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी आम्ही आमच्या शाळेकडून हार्दिक शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद.
तून भाग्यश्री वांढरे, मार्गवी घागे, आचल दाते, आचल तुरानकर आणि तनुश्री धानोरकर यांची निवड झाल्याबद्दल यांना लाख लाख शुभेच्छा.
तुरणकर.
मनोज गोरे, 91 INDIA NEWS NETWORK, Chandrapur.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.